नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल, तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. माननीय आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडं दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी एक अतिशय महत्त्वपूर्ण पत्र हे निर्गमित झालेले आहे. त्या पत्राचा विषय असा आहे की जे कुटुंब निवृत्तीवेतन मिळण्याबाबतचं जे कार्यवाही आहे ते विहित वेळेत व्हावी असा त्यामागचा हेतू आहे. त्यांनी त्या पत्रात अशा सूचना दिलेल्या आहेत की महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1982च्या नियम 120 मधील तरतुदीनुसार शासकीय कर्मचाऱ्यांच्या संबंधामध्ये निवृत्तीवेतन विषयक कागदपत्रे तयार करण्याची जबाबदारी कार्यालय प्रमुखांवर सोपवण्यात आली आहे. कार्यालय प्रमुखांनी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची निवृत्तीवेतनाची कागदपत्रे तयार करून माननीय महालेखापाल यांच्याकडे निवृत्तीवेतन, उपदान, निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण इत्यादीच्या प्राधिकृतीसाठी पाठवावेत. माननीय महालेखापाल यांनी या कागदपत्राची आवश्यक ती तपासणी करून प्रदान आदेश निर्गमित करावेत, अशी तरतूद त्या नियमान्वये करण्यात आली आहे. तथापि सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची वेतन निश्चिती, रजा इत्यादी कार्यवाही वेळेत न पूर्ण झाल्याने त्यांचे सेवाविषयक कागदपत्रे पाठवण्यास विलंब होतो. पर्यायाने सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांचा त्यांचे सेवानिवृत्ती वेतन, उपदान, अंशराशीकरण, गटविमा योजना, शिल्लक रजा रोखीकरण व भविष्य निर्वाह निधी इत्यादी देयकाच्या रकमा वेळीच अदा न केल्याने माननीय न्यायालयीन प्रकरणे, माननीय लोकायुक्त प्रकरणे यांच्याकडे ती येतात. सबब कार्यालय प्रमुखांनी त्यांच्या आधिपत्याखाली सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांचे वेळीच निवृत्तीवेतन मिळण्याविषयी कार्यालयामार्फत करावी लागणारी आवश्यक ती कारवाई विहित कालावधीतच करावी. तसेच सेवानिवृत्त नंतरची देयके त्यांना वेळीच अदा होतील याची दक्षता घ्यावी, असे पत्र हे दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी माननीय आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडनं निर्गमित केलेले आहे. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील.